नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे DREAM HOMES आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. रेडी पोझिशन रो हाऊस विकणे आहे 39,51,000मध्ये. लोकेशन आहे नाशिकमधील विहितगाव Lam road, Shridatt petrol पंपाच्या अगदी जवळ हे रो हाऊस विकणे आहे. या रो हाऊसच्या कॉलनी रोडला आपणास येथे बघायला मिळेल प्लांटेशन केलेले आहे. मेन एंट्रीला सिक्युरिटीसाठी लोखंडी गेट हे लावून देण्यात आलेले आहे. या प्रोजेक्टच्या ॲम्युनिटीजमध्ये CCTV camera, kitchen trolley प्रत्येक रो हाऊसला मिळेल, फॉल सिलिंग प्रत्येक लिव्हिंग एरियाला मिळेल, सोलर लाईट देखील आपणास कॉमन येथे बघायला मिळेल आणि अंडरग्राऊंड प्रत्येक रो हाऊसला 2000 लिटर पाण्याची टाकी मिळते. 2 BHK ready possession row house नाशिकमधील विहितगाव या ठिकाणी आपण आज बघणार आहोत. हा जो 2 BHK row house आहे, या रो हाऊसची जी साईज आहे ती 1210 स्क्वेअर फीटचा हा रो हाऊस आहे. आपण बघू शकता, समोरील बाजूला XUV sedan car बसेल एवढी प्रशस्त पार्किंग मिळते. समोरील बाजूला अंडरग्राऊंड 2000 लिटर पाण्याची टाकी मिळते. यानंतर या रो हाऊसचा मुख्य दरवाजा हा पूर्व फेसिंग आपणास येथे बघायला मिळेल. या 2 BHK row हाऊसमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया बघू शकता. या लिव्हिंग एरियाची जी साईज आपणास मिळते ती 10.8 बाय 18 असा लिव्हिंगचा स्पेस आपणास मिळतो. वरील बाजूला POP fall ceiling बघायला मिळेल. समोरील बाजू व्हेंटिलेशनसाठी विंडो देण्यात आलेली आहे. या रोचे स्ट्रक्चर G+1 आहे. मागील बाजूला कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड मिळते. यानंतर देण्यात आलेला एल शेपमध्ये किचनचा स्पेस बघू शकता. प्रत्येक रो हाऊसला किचनमध्ये किचन ट्रॉली मोफत ही बिल्डरकडून येथे दिली जाणार आहे. किचनच्या मागील बाजूला आपणास ड्राय बाल्कनीचा स्पेस मिळतो. येथे लागणाऱ्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स मिळतात. पूर्ण मागील स्पेस देखील पॅक करून देण्यात आलेला आहे. यानंतर लिव्हिंग एरियामधूनच पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जिना आपणास मिळतो. अगदी सहजरित्या जिना चढता येईल असा तो बनवण्यात आलेला आहे. या 2 BHK row हाऊसमधील देण्यात आलेला हा कॉमन वॉशरूम बघू शकता. आतील बाजूला वेस्टर्न कमोड मिळते. देण्यात आलेला पहिला बेड, हा दुसरा बेडरूम बघू शकता. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 13 बाय 10.8 अशी या बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला अटॅच समोरील बाजूला बाल्कनी देखील देण्यात आलेली आहे. बाल्कनीचा स्पेस देखील प्रशस्त आहे. बाल्कनीला समोरील बाजूला टफन रिलिंग ग्लास देखील बसवून देण्यात येणार आहे. अशा प्रकारे हा पूर्ण 2 BHK row house आहे, जो नाशिकमधील विहितगाव Lam road या ठिकाणी हा बघायला मिळेल. या रो हाऊसची जी किंमत आहे ती मित्रांनो 39,50,000 अशी या रो हाऊसची किंमत आहे. प्राइस ही निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आपण संपर्क साधून आपली साईट व्हिजिट अरेंज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात.